नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी मित्रांनो दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा येथे काढलेला होता, अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा येथे मंजूर झालेला आहे. आणि आता हा पीक विमा मंजूर झालेला कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता जाणून घेऊया दोन हजार चोवीसचा पीक विमा कधी मिळणार आहे. तर यामध्ये आपण बघू शकता, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील प्रलंबित पीक विमा मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला. मित्रांनो, शेतकरी बंधूंना मोठा दिलासा, पंधरा ऑगस्टपर्यंत खात्यात जमा होण्यासाठी प्रयत्नरत. तर आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत अनेक महिन्यापासून तांत्रिक कारणाने प्रलंबित असलेला पीक विमा मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी तब्बल सहाशे पस्तीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. ही रक्कम पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याच्या अनुषंगाने पाठपुरावा सुरू आहे. आणि मित्रांनो, या अंतर्गत जळगाव जामोदसाठी सत्तावीस कोटी रुपये, संग्रामपूरसाठी तीस कोटी रुपये, शेगाव तालुक्यासाठी एकतीस कोटी रुपये मंजूर असून लवकरच ही रक्कम विमाधारक शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, आता ही पंधरा ऑगस्टपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते लवकर जमा होणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कष्टाला अवकाळी पावसाने, कीड रोखीने आणि निसर्गाच्या लहरीने जबरदस्त फटका बसतो. तर मित्रांनो, शासन दरबारी पाठपुरावा करून देखील अनेक महिने या विम्याची वाट पाहावी लागत होती, परंतु शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, सातत्याने पाठपुरावा करून हा निर्णय मार्गी लावण्यात आला आहे. तर आता मित्रांनो, हा निर्णय येथे आमदार संजय कुटे म्हणजे जळगाव जळगाव जामोद या भागातील मतदारसंघातील आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नातून हे यश आलेले आहे. आणि श पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा येथे पिमा पीक विमा येथे मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती. माहिती खरोखर आवडली असेल नक्की लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.